तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील निमखेडी, वायाळ, खेरडा, पळशी सुपो येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आमदार संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणवीस सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाच्या धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियान अंतर्गत तहसीलदार पवन पाटील यांनी दत्तक घेतलेल्या आदिवासी ग्राम निमखेडी येथे शिबिर प्रसंगी मान्यवरांचे स्वागत मूल निवासींच्या पारंपरिक नृत्याने करण्यात आले. राज्यभर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर अभियानात आदिवासी बहुल निमखेडी गावातील नागरिकांचे सातबारा दुरुस्ती, नवीन रेशन कार्ड, आयुष्यमान कार्ड, आरोग्य तपासणी, निमखेडी गावातील नागरिकांच्या मागणीनुसार डोळे व दात चेकअपसाठी नारायणा ट्रस्ट नांदुराचे स्पेशल टीमकडून तपासणी, समस्या निराकरण, फार्मर I D, Sanjay Gandhi निराधार योजनेचे लाभ, घरकुल लाभार्थी प्रस्ताव इत्यादी लाभ देण्यात आले. प्रसंगी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज तसा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्य तपासणीसाठी धानोरा आरोग्य मंदिरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश कुईटे व डॉक्टर सोनाली सातव तथा टीमने सहकार्य केले. याप्रसंगी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वलाताई पाटील, मडाखेड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम, पंचायत समिती जळगावचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक काळपांडे, एकनाथ वनारे, गुणवंत कपले यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निमखेडी जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक उमेश खारोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तहसीलदार जळगाव पवन पाटील यांनी मानले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.